हॅलो, चला जॉईन व्हा. पोरं लक्षात घ्या, जो जी आर आहे तो पण पाहायचा आपल्याला. येस, जॉईन व्हा सर्वांनी, जॉईन व्हा. प्रथम जॉईन होऊ द्या, काही ताण घेऊ नका. हां, म्हणजे तुम्ही पाहिलं असेल की वयवाढ, मी महाराष्ट्रातल्या तमाम पोरांना सांगत होतो की बाबा आपण सतरा लाखाच्या जवळपास फॉर्म आहेत आपले, सतरा लाख लेकरांनी police bharti दिली, अशा पावसात तुम्हाला भरती द्यावी लागली, एवढे तुमचे कुटाणे झाले. आणि एवढे कुटाणे झाल्याच्या नंतर अरे महाराष्ट्रातल्या शंभर पोरांनी शेवटी सरकारला झुकवलंय, तो होता वयवाढीचा विषय. पुण्यात आंदोलन केलं, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांनी लागून धरले लागून धरले आणि शेवटी दोन हजार चोवीसमध्ये नऊ हजार पदाची गव्हर्नमेंट जी भरती करणार आहे त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटनं काय दिला निर्णय की बाबा आम्ही यांना वयवाढ देणार दोन हजार चोवीसपर्यंत. हे झाला त्या लेकरांचा विजय. तिथं हरदे सर असतील, प्रथमतः महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थ्यांनी ज्यांना वयवाढ भेटले त्याच्यामध्ये मोलाचा वाटा आहे पा त्या हरदे सरांचा. ग काहीतरी पोलीस गुरु हरदे सर असं काहीतरी नाव आहे त्यांचं चॅनलचं. सर सर माझे परिचयाचेच आहेत, पण सांगायचं तात्पर्य म्हणजे सांगा की बाबा या शंभर दोनशे पोरांनी शेवटी आंदोलन आज केलं, भरती चालू आहे, त्याच्यातले दलिंदर म्हणायचे आता काय होणार आहे आणि आता काय होतंय, शेवटी त्यानं करून दाखवलं. शेवटी त्यांनी काय केलं, करून दाखवलं. आणि तुम्ही नुसते डायलॉग मारण्यातच काय करा, भंगार धंदे हे करा. हेच तुम्ही भरतीबद्दल हे केलं असतं, पण तुमचं म्हणणं होतं मला काय घेणे, मग मग हॉल तिकीट आले मला काऊन बाबा, मो मो चालायले बरोबर आणि याला काय याला याला देखो ना काय, आज तुला वाटलं होतं ना. तर हे लक्षात घे, त्या पोरायला मानावं लागेल, त्यानं पूर्ण कार्यक्रम बरोबर करून टाकला. पहा लक्षात घ्या, हे आज त्यांच्या हातामध्ये, एक मिनटं, हा हा त्यांचा निर्णय आहे. म्हणजे पहा, हां चलो जॉईन हो. पहा वयवाढी संदर्भात हे त्यांचं आंदोलन होतं, याच्यामध्ये मानलं मी त्या शंभर पोराला. आणि म्हणून मी लक्षात घ्या वारंवार म्हणत असतो, अरे बाबा शेवटच्या ठोक्यातही दगड फुटतो रे. अरे स सलाम आहे त्यांच्या कामाला, त्यांना काय करायचं करो, दिवस रात्र राहिले, उपाशी राहिले, तसे बेजार झाले, पण शेवटी त्यांना यश मिळालंच, त्यांना यश मिळालं. त्याच्यामध्ये दहा बारा पोरं मी पाहिले, बापरे त्यांची मेहनत, त्या प्रत्येक पोरींची काळजी, प्रत्येक पोराची काळजी, जेवणाचा प्रश्न, आणि याच्यामुळं काय म्हणलं मी की इथून पुढे जर तुम्ही एकत्र राहिले ना, अरे सरकार नाही रे कोणी बी झुकतंय, फक्त तुम्ही एकत्र राहायचं शिका, नाहीतर ही भरती तुम्हाला द्यायची गरजच नव्हती. अनेक हॉल तिकीट आलं, तू तू भरती मारली, तुला जगाशी घेणं नव्हतं, तू म्हणला तू तू भरती मारली, आणि मग तुला टायमिंग रपकन जेव्हा अठरा सेकंद आला का मग लागली की नाही आग भाऊ. आता तुला वाटलं की नाही भरती कार्यक्रम जरा बिघडला भाऊ, असं व्हायला नव्हतं पाहिजे. आता नसते, साप गेल्यावर लाठ्या आणून काही धतुरा होत नाही. मग त्याच वेळेस ज्या पोरांना साथ दिली असती त्याच्यासोबत राहिला असता, जमलं असतं का नाही? नाही आहे. पण तो म्हणणं आहे त्यांची लढाई होती, त्यांचा हे होता. प्रत्येक पोरं वयवाडीमध्ये ज्यांनी ज्यांनी लढाई दिली, ज्या जे पोरं त्या आंदोलनात होते त्या प्रत्येकांच्या कार्याला सलाम. तुम्ही शंभर दोनशे का असं, पण शेवटी तुम्ही कागदपत्र हातात घेऊन, तुमचा निर्णय हातात घेऊन तुम्ही यश तुमचं खेचून आणलं. त्यामध्ये हरदे सर असतील, प्रत्येक पोरगा असेल, सर्वांचा सन्मान आहे, ताण घेऊ नका, प्रत्येक गोष्टी बरोबर होतातच आणि ते झाले. सुषमाताई अंधारे, भरपूर जण असतील. हो, आता लाडका बब्या योजना बर हो ती हो दे कधी बी, पण ह्या पोरांना एक गोष्ट लक्षात घ्या पोरो, आता मात्र एवढी मेहनत करून, म्हणजे जेवणाचा प्रॉब्लेम होता तुमचा, खाण्यापिण्याचा प्रॉब्लेम होता, त्याच्यानंतर वडापावर पाच पाच सहा सहा दिवस पोरं राहिलेत, हे त्यांच्या आंदोलनाची व्यथा आहे. तिथं त्यांनी मुंडन आंदोलन केलं होतं, त्याच्यानंतर बाबा अर्धनग्न आंदोलन केलं, अनेक प्रकार केले. एवढं करून देखील सरकारला पाझर फुटला नव्हता. पण तुम्हाला म्हणलं की प्रशासन आणि लोकप्रतिनिधी आपल्यासोबत असेल, विरोधी पक्षातले लोक आपल्यासोबत असेल तर काहीतरी तोडगा निघतो. म्हणजे अक्षरशः मला पण वाटत होतं आयुष्यपत की आता काय होणार नाही, आता काय होणार नाही. पुण्याचं आंदोलन होतं, शेवटी पोरं रडले, मीडियानं त्या गोष्टी घेतल्या, मीडियानं त्याची दखल पण घेतली नाही, अनेक मीडियानं, काही जणांनी घेतली, त्यांच्याबद्दल त्यांचे आभार आहेत, पण त्याच्यातून पोरं अनेक रडले होते. मला वाटलं आता सर्व काही संपलं. काल बी पोरं म्हणले याच्यावर बोला, माझा मूडच नव्हता, मी ते काहीतरी याचा व्हिडिओ घेऊ लागलो, गणिताचा काहीतरी पा हे ना, गणिताचा चालू घडामोडीचा काहीतरी व्हिडिओ घेऊ लागलो, मधातच मी थांबून स्टॉप झालो होतो. मला वाटलं नव्हतं, मात्र प्रत्येक पोरांनी मेहनत घेतली. अहो शंभर दोनशे पोरं मुंबईत गेले, तिथेही थांबले आणि दोन हजार चोवीसच्या भरतीमध्ये यांना चान्स भेटणार आहे. मी ईश्वराला विनंती करतो की या पोरांनी एवढी मेहनत घेऊन एवढं काही त्यांनी साध्य केलंय, देवा आता तरी त्यांच्या पदरात यश दे. खरंच म्हणजे अतिशय मेहनत केलेली, आता तरी त्यांच्या पदरात यश दे. पोरं तुम्ही पण आगाव कोणाच्या नादी लागू नका, अभ्यास छान आहे तुमचा, ग्राउंडकडे थोडं लक्ष द्या, कारण हे नव्या उमेदीचे नवीन पोरं आपल्याला ग्राउंडमध्ये नव्या उमेदीचे असल्यामुळे त्यांचा टायमिंग जास्त येईल, थोडं स्वतःकडे लक्ष द्या. जसं आपलं वय वाढतंय तसा ग्राउंडचा टायमिंग कमी येतो, पण तुमच्या मेहनतीला जिद्दीला सलाम आहे. तुमचं यश तुम्ही खेचून आणलं, आता फक्त त्या वर्दीचं तोरण आपल्या अंगावर बांधायचे आणि त्याच्यानंतर बढियापैकी माहोल करायचा आहे. कळलं का? प्रत्येक पोरगं म्हणजे तिथं जे बी आंदोलन होतं त्या प्रत्येक पोराच्या कार्याला सलाम आहे, प्रत्येक पोराच्या मायलो. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या पोरांना सांगितलं इथून पुढे एखादी गोष्ट लावून धरायची ना सरकारच्या बाबतीत. तलाठी भरतीचं आंदोलन केलं, त्याच्यानंतर महाराष्ट्रातल्या कुठल्या जिल्ह्यानं काही आवाज उठला नाही, दबलं दबलं मॅटर झाल्या, जॉईनिंग बी झाल्या, काही काही नोकरी करायले, पगार बी खायले, सर्व झालं. वनरक्षकमध्ये आंदोलन करा, हे करा, काही केलं नाही तुम्ही, झाले नोकरी बी लागले, जॉईनिंग बी झाले, पैसे बी खाले, जिकडं तिकडं सर्व झालं का नाही? डी ए टी टीमध्ये अनेकांनी कुटाने केले, आबा सी ई टी दिली, टी एट बी दिली, लागले बी काही काही.
झालं का नाही? मग हे काय होतं माहिती आहे का, आपण एकत्र न येण्याचा परिणाम आहे. इथं शंभर पोर, मी काय म्हणतो, जंगलात वाघाची संख्या कमीच पाहिजे, तसं उदाहरण यायला लागू होते बा ह्या पोराला. अरे लय दुःख होतं चेहऱ्यावर, नैराश्य होतं. आता एस सी बी सीचं मॅटर आहे ना, हे बो बोलल्यान होते का, डायलॉगबाजी होते का? नाही ना. त्या वयवाढीच्या मध्ये तुम्हाला काय वाटलं त्यांचा लढाई आमचा नाही, मग तुम्ही काय झालं, सहभागी झाले का? नाही झाले. मोजके पोरं आलते, मोजके पोरं. मग त्याने त्यांची लढाई जिंकली का नाही? मग तसं तुमचं काम होतं ना एकत्र येणं, ठिय्या आंदोलन करणं, एकत्र बसणं. पण नको, कोणीतरी करील, आयतं माया ताटात येईल, मी बंबाट जेवल, सकाळी पुन्हा जय हिंद जय महाराष्ट्र, असं तुला वाटलं होतं ना, आणि म्हणून ते व्हायलंय. तुला वाटायला तसं जगातल्या प्रत्येकालाच वाटायले, तेच वांधे आहेत आपल्या इथं, प्रत्येकाला वाटायले. हा चल द्या. हा पुण्याच्या मशानभूमीमध्ये पोराला झोपा लागलं, हे रियालिटी गोष्ट आहे, पाहिलं डोळ्यानं आम्ही. हा पुण्याच्या मशानभूमीमध्ये लेकरं झोपले होते भाऊ, अंगावर नाही काय नाही, मच्छर चिलट बिलट चाऊ चाऊ बेजार झाले. पण शेवटी पोरो एक विनंती आहे मात्र, आता हलगर्जी करू नका, बढियापैकी तयारी करा. आणि तयारी केली. शासन निर्णय, काय निर्णय मिळाला पहा. शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक सचिव दोन हजार तेवीस दिनांक तीन तीन दोन हजार तेवीस अन्वय शासन सेवेत सरळ सेवेने नियुक्तीसाठी कमाल वयोमर्यादेत दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस पर्यंत शिथिलता देण्यात आली होती. सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षातील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त असलेली पदे भरण्याबाबतची भरतीबाबतची कारवाई पूर्ण झालेली आहे. त्यामुळे सदर भरतीमध्ये ज्या उमेदवाराचे वय वाढलेले आहे अशा उमेदवारांना सामावून घेता येणार नाही. तथापि सन दोन हजार चोवीस या वर्षातील रिक्त असलेली पदे भरण्याकरिता police bharti प्रक्रिया राबवण्यात येईल. त्यावेळी सन दोन हजार तेवीस म्हणजे एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत ज्या पोरांचं वय police bharti प्रक्रियामध्ये कास्टनुसार ओपननुसार बसेल त्यालाही दोन हजार चोवीसची रिक्त पदाची police bharti देता येणार. काय करता येणार? देता येणार. हे पहा, अशा उमेदवारांना सर दोन हजार चोवीसच्या रिक्त पदांचे police bharti प्रक्रियेमध्ये सामावून घेण्याबाबत शासन स्तरावर प्रस्ताव पाठवून त्यांना सदर police bharti प्रक्रियेत सामावून घेण्याबाबत आवश्यक ती कारवाई करण्यात येईल. विशेष पोलीस महानिरीक्षक प्रशिक्षण व खास पथके, महाराष्ट्र राज्य, मुंबई. झाला का नाही? यस. आता महाराष्ट्रातल्या अनेक पोरांना इथून पुढं संधी आहे. कोणती? आता हे तुमचं मॅटर होतं. आता तुम्ही काय झालं माहिती आहे का, भरती प्रक्रिया झाली, तुमचं वय बसत असेल तर येणाऱ्या भरतीमध्ये ऑलरेडी तुम्हाला हे देता येणार आहे. मग असे जे काही चाळीस पन्नास साठ हजार पोरं होते यांचं काम ह्या वयवाढीमध्ये जसे पोरं बेजार झाले तसे तुम्ही कदाचित झाले असते तर बरं झालं असतं, पण तुम्ही झाला नाहीत. तुमचं म्हणणं होतं व्हॉट्सअपवर मेसेज केल्यानं लढाई जिंकता येईल, नाही.
लढाई तशी जिंकता येत नसते बबनराव, तेच झालं आपलं. त्याच्यानंतर इथून पुढं पेपर फुटीचा मॅटर. त्या जालन्यामध्ये शंभर मीटरमध्ये एक पोरग वाघासारखं अख्ख्या अधिकाऱ्या देखत बोलू लागलं, त्याला त्याच्यावर कॉन्फिडन्स होता. आत्ताही टायमिंग घ्या म्हणला, पंधरा सेकंदापेक्षा कमी आलो तर मग बोलतो मला, अरे इथं लागतंय रे, विद्रोहाशिवाय महाराष्ट्र नाहीये. इथं महाराष्ट्रात लक्षात घ्या, सहज काहीच मिळणार नाही तुम्हाला. बाब दाखव नाही तर श्राद्ध कर, ही बाब या महाराष्ट्रात आहे. कळलं का? ही बाब या महाराष्ट्रात आहे. आणि म्हणून तसं ज्यावेळेस अन्याय होतो, अत्याचार होतो, तेव्हा उभं राहायचं, काही फरक पडत नाही. आणि केस ना म्हणजे तू काय मारायला काय? अरे आपण परतंत्र्यात असताना महान लोकांनाच तुरुंगवास झाला ना रे, ते तुरुंगात डांबण्यात आलं ना, मग त्याची लढाई नव्हती का? ते लढले नव्हते का? अनेक लोकांना तुरुंगात झाला, त्याने विचार केला का मग कसं होईल काय होईल? नाही ना, मग ते तुझ्या वाट्याला आलं येऊ दे ना. मान्य आहे तुला तुरुंगावास होईल, तुला त्रास होईल, है ना, तुला वेदना होतील, पण त्या वेदनेचा परिणाम तुझ्या पिढ्यान पिढ्या सुखी होतील, पिढ्यान पिढ्या सुखी होतील ना. त्यासाठी त्या वेदना आपल्याला सहन झाल्यात का बिघडायले का? पण नकोय. हा व्हॉट्सअप बाजीच फक्त. आजकाल युनिव्हर्सिटी सर्वात मोठी व्हॉट्सअप, याचा डायलॉग त्याला, त्याचा डायलॉग याला. हे मी का म्हणलं तुम्हाला, मुंबईला पन्नास साठ शंभर पोरांनी जिंकलेली लढाई आहे. त्या लढाईमध्ये म्हणजे प्रमुख वाटा म्हणजे आज जे लढाई म्हणजे सक्सेस होण्याचं कारण अंतिम टप्प्यात सुषमाताई अंधारे असतील, अनेक तिथं हां संजयजी पांडे माजी पोलीस महासंचालक ते पण आले होते, इतर शिक्षक वर्ग पण आले ते, हरदे सर असतील, गायकवाड सर असतील, अनेक लोक त्या मुंबईला गेले. अंतिम टप्प्यात ही लढाई तुम्ही जिंकलात, त्या लढाईच्या यशाबद्दल सर्वांचं अभिनंदन. पण पोरो हलगर्जी करू नका, कॉम्पिटिशन खूप वाढलेलं आहे. आता तुम्ही ही संधी मिळवली, मात्र येणाऱ्या संधीत तुम्हाला वर्दी मिळावी यासाठी कचाटून अभ्यास करा, कचाटून ग्राउंड करा, बंबाट खा आणि भंगार भुंगार लोक जे सोबती असतील, संगतीला असतील ते जरासे सोडून द्या. येणारा रिझल्ट तुमचाच आहे. कोल्हापूरहून इकडून तिकडून आलेल्या पोरी होत्या, अनेक वेगळ्या पद्धतीने त्या रडत होत्या. पोरीवर तुमचा पण विजय आहे. तीन दिवस तुम्ही वडापावर राहिल्यात, ती आपली गरिबी आहे. फक्त आपण प्रशासनात गेल्यावर, नोकरीत गेल्यावर गरिबांची काळजी घेसाल, हे पण तेवढं लक्षात ठेवा. कळलं का? आपले दिवस आज वाईट आहेत, येणाऱ्या काळात जेव्हा आपले दिवस चांगले येतील तेव्हा ज्यांचे दिवस वाईट आहेत त्यांना चांगल्या दिवसाची वाट म्हणून तुम्ही सोबत राहा. कळलं का? आपल्याला सोबत देणारं, साथ देणारं कोणी नव्हतं, पण एक गोष्ट लक्षात घ्या, ही लढाई तुमची तुम्ही जिंकलात, याच्यामध्ये सर्वस्व वाटा तुमचाच आहे. तुम्ही जे स्वतःला तग धरून बसलात का त्याचं हे यश आहे. आता मात्र गव्हर्नमेंटना विनंती आहे की दोन हजार चोवीसमध्ये तुम्ही जागा काढा मात्र, नाहीतर इकडं हे परिपत्रक काढसाल, दोन हजार चोवीस इलेक्शनमध्येच घालसाल, दोन हजार पंचवीसला भरती काढसाल आणि पुन्हा म्हणसाल ही भरती दोन हजार पंचवीसची आहे, असं म्हणू नका. त्यावेळेस मात्र पुन्हा नव्या उमेदीनं, नव्या जोशानं, तेच रक्त तेच सळसळतं, पुन्हा आम्ही मैदानात, हे मात्र लक्षात घ्या. हा पोरो, बाकी विषय बढियापैकी अभ्यास करा आता, कळलं का? आता बढियापैकी अभ्यास करा, बाकी काय नाही. चालतंय?
एस सी बी सीसाठी आता तारीख कशी वाढून देईल रे पोरो? पोरो आता एस सी बी सीची तारीख कशी वाढून देईल? हा हा फक्त एक गोष्ट लक्षात घ्या की आता तुमच्याकडे पर्याय काय, या भरतीमध्ये नव्यानं ही भरती काढून तुमचे फॉर्म तर भरता येणार नाहीत, पण एस सी बी सीमध्ये जे सर्टिफिकेट भेटलं नाही, ज्या पोरांची वय संपत असेल तर त्यांना हा आधार इथं भेटेल, हा आधार तुम्हाला इथं भेटेल, तुम्हालाही फॉर्म भरता येईल. ही गोष्ट मात्र तेवढी तुमच्या फायद्याची होईल. हां, पुन्हा काय असेल तर बोला. हो, दोन हजार पंचवीसमध्येच नाही नाही दोन हजार चोवीसला दिलं आहे शासनानं, डायलॉग हाणला आहे, नऊ हजार पदं घेणारे म्हणते, तुमचं तुम्ही तयारी लागा. या भरतीमध्ये बढियापैकी ग्राउंड असणारा, लेखी पण बढियापैकी असणारा, मात्र पावसामुळं अनेक महाराष्ट्रातल्या है ना म्हणजे बढियापैकी ग्राउंड असणाऱ्या पोरांचं पण ग्राउंड कमी आले आणि ग्राउंड कमी आल्यामुळं काय होतं माहिती आहे का, पोराची एक बाजू कमकुवत होते, तो डिप्रेशनमध्ये जातो. जरी त्याची तयारी छान असेल पण ग्राउंड कमी आलं की तो डिप्रेशनमध्ये जातो आणि त्याचा परिणाम त्याच्या लेखीवर पण पडतो. पण पोरो तुम्हाला ग्राउंड काय झालं कमी आलं, महाराष्ट्रातल्या भरपूर पोरांचं ग्राउंड कमी आले, म्हणजे इनडायरेक्टली काय झालं, कॉम्पिटिशन थोडं काय होईल ग्राउंडमध्ये कमी असेल पण लेखीमधलं कॉम्पिटिशन कमी होणार नाही. लेखी जशाला तशीच राहील, पेपर जशाला तसाच राहील. सात जुलैला पेपर आहे महाराष्ट्रात अनेक ठिकाणी, हॉल तिकीट पण आलेत आणि म्हणून त्याची तयारी जराशी चांगली करा, पॉझिटिव्ह राहा, सर्व काही चांगलं होईल. ज्या पोरांना वयवाढीची संधी भेटली त्या ठिकाणी मात्र तुम्ही एक काम करा, तुमचा अभ्यास चालू ठेवा. त्याच्यामध्ये म्हणजे है ना की बाबा तुमची लढाई तुमच्यासोबत आहे, कळलं का? आणि बोलून पण दाखवू नका, परिंदो को मंजिल मिलेगी उनके फैलाए हुए पर कहते हैं, बोलायची पण गरज नाही. हा, लागल्यावर डायलॉग हाणायचा मग त्याच्यात. आणि एक गोष्ट, इतिहासाचे तुम्ही पक्के साक्षीदार झालात, जाऊ द्या, तुमच्या यशाला सलाम आहे, बढियापैकी तयारी करा, बाकी पाहू आपण, सोबत आहोत. वेळप्रसंगी काही आता काही जण म्हणतील तुम्ही मुंबईला काऊन नाही आले, तर भाऊ इथं भरतीचे पोरं आहेत, कार्यशाळा चालू आहेत है ना. हां, आणि आपल्या मागं व्याप आहे, कार्यक्रम आहे, लगे आता उद्या निघायचं नांदेडला, त्याच्यात पुन्हा उद्या सचिन ढवळे सरांची कार्यशाळा आहे, दिवसभर बुद्धिमत्ता शिकवणार आहेत सर, यूट्यूब चॅनलला पण लाईव्ह असणार आहेत, आपल्या ॲपमध्ये पण लाईव्ह असणार आहेत आणि सर प्रोफेशनल म्हणजे प्रॉपरली पुन्हा आपल्या ऑफलाईन बॅचला पण शिकवणार आहेत. कार्यशाळा ठेवण्याचं कारण सात तारखेपर्यंत अनेक मुलांचा फायदा व्हावा, एखादी गोष्ट क्लिअर व्हावी त्या उद्देशानं होता. आज शिंगारे सरांची कार्यशाळा झाली, काल अमोल गाडेकरांची कार्यशाळा झाली, त्याच्या अगोदर चालू घडामोडीची कार्यशाळा झाली, त्याच्या अगोदर आशालता गुट्टे मॅडम, त्याच्या अगोदर गणित गुरु शांताराम आहिरे सर, उद्या कार्यशाळा आहे सचिन ढवळे सरांची आणि दहा तारखेला कार्यशाळा आहे मगर सरांची. त्याच्यानंतर पुन्हा सात तारखेचे पेपर झाल्याच्यानंतर पुन्हा दुसऱ्या टर्ममध्ये नवीन पुन्हा कार्यशाळा ऑर्गनाईज करायलो, जेणेकरून येणाऱ्या पेपरमध्ये पोरांचा फायदा व्हावा. बढियापैकी तयारी करा, सोबत राहू, सोबत लढू आणि जिंकू पण. जय हिंद, जय महाराष्ट्र.